हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण मसाला पाव बनवणार आहोत. त्यासाठी मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत एकदम बारीक, 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि लसूण आणि आलं हे आता मी किसून घेते. तोपर्यंत कढई गरम करण्यासाठी ठेवते. छोटा तवा आहे त्यामुळे मी कढईमध्ये पहिली भाजी बनवून घेते, नंतर तव्यावर आपण पाव गरम करूया. छान अशी टेस्ट होते मसाला पावची, कधीतरी नाश्त्यासाठी छान असं लागतं. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण प्रथम आलं लसूणची पेस्ट घालूया. तेल घातलेलं आहे, त्यात थोडं बटर पण घालायचं राहिलं, बटर पण घालून घेऊया. बटरने पण एक छान अशी चव येते. तेल आणि बटर घालायचे, चांगलं परतून घेऊया. आता कांदा घालून घेते. चांगला असा तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. चांगला 2-4 मिनिटं लागतील तोपर्यंत परतून घेऊया. हे पहा, कांदा झालेला आहे. आता त्यात आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. त्यात आता मीठ घालूया आपण पहिलं, म्हणजे पटकन का टोमॅटो आपला मऊ पडतो. लगेच टोमॅटो मीठ घातल्यावर टोमॅटोवर चवीनुसार मीठ घालून घेऊ. चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता पाहूया आपण कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे का नाही. हे पहा, झालेलं आहे छान असं. आपण आता त्यात बाकीचे मसाले घालून घेऊया आणि मग मॅश करून घेऊ. प्रथम आपण आहे ना पावभाजी मसाला घालणार आहोत एक पाकिट. सुहानाचा पावभाजी मसाला आहे हे पहा. थोडंसं लाल तिखट घालतीये, हळद घालतीये, एक चमचा धना पावडर घालतीये, मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एखादा नंतर चांगलं परतून घेऊया. हे पहा, थोडीशी काश्मीरी कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. हे पहा, किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण आहे त्याला चांगलं मॅश करून घेऊया. खूप छान असा वास सुटलेला आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आपली. मॅशरचं व्यवस्थित काढून घेऊ. खूप छान वास सुटलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थोडीशी कोथिंबीर घालू आपण आता. मला कोथिंबीर याच्यामध्ये खूप आवडते. मॅश केल्यामुळे बघा कशी छान झाली आहे, कलर पण किती छान आलाय. आता आहे ना मी तवा ठेवतीये. आता तवा गरम होऊन देऊया. हे पहा, पाव तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पाव आहे ना आपण असे करून घेऊया. हे पहा, आता तवा आपला गरम झालेला आहे. त्याला थोडंसं असं आहे ना आपण बटर लावून घेऊ आता.
तव्यावरती नाही ना आपण, त्यामुळे हा जरा मसाला लावून घेऊया. आता हे असे पाव ठेवायचे, असं मग मसाला लावून घ्यायचा आहे पावाला. भरपूर असा मसाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यावर आहे ना आपण थोडंसं असं चीज किसून घेऊया. आता पाव आपण असे करून घेऊया. छान असे आपले गरम झालेले आहेत पाव. आता मसाला पाव आपले, आता त्याच्यावर आपण थोडंसं पुन्हा चीज किसून घेऊ. आपले मसाले पाव तयार. हे पहा, आपले मसाले पाव तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पावभाजी मसाला ते मसाला पाव तयार.